एकरी 50,000 आर्थिक मदत द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष मनीष जाधव. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. अतिमुसळधार वाऱ्यासह झालेल्या पावसाने यवतमाळ जिल्ह्यामध्ये होत्याचं नव्हतं झालं. जमिनीची सुपीकता संपली, जमीन खरडून गेल्या. शेती आणि शेतमालाचा मोठ्या प्रमाणावर यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद, महागाव, उमरखेड, दिग्रस तालुक्यामध्ये नुकसान झालं. आज शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. पोळ्याच्या पूर्वसंध्येला केंद्र आणि राज्य शासनाकडे मी मागणी करतो, कुठेही पंचनामा न करता एकरी शेतकऱ्यांना 50,000 रुपये देऊन त्यांच्या अश्रू पुसण्याचं काम शासनाच्या माध्यमातून व्हावं. कारण आज शेतकरी मरणाच्या दारावर उभा आहे. त्यांना मातीत घातलं आणि आज त्याला त्याच्या निसर्गाच्या दुष्टचक्रात मातीत जाण्याची वेळ निर्माण झाली आहे. राज्य शासनाने व केंद्र शासनाने यांनी शेतकऱ्यांना, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतोय. स्वाभिमानी शेतकरी संघटनाचे जिल्हाध्यक्ष मनीष जाधव यांनी सांगितले. जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी व शहर प्रतिनिधी नियुक्ती करणं चालू आहे. तसेच चालू घडामोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आयकॉन बेल बटन दाबायला विसरू नका. Janata live news चॅनलचे नवीन नवीन अपडेट पाहायला मिळतील. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.
अतिमुसळधार हव्यासह झालेल्या या पावसाने यवतमाळ जिल्ह्यामध्ये होत्याचं नव्हतं झालं. जमिनीची सुपीकता संपली, शेतजमीन खरडून गेल्या. शेती आणि शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर या यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद, महागाव, उमरखेड, दिग्रस तालुक्यामध्ये झालं. आज शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. पोळ्याच्या पूर्वसंध्येला मी केंद्र आणि राज्य शासनाकडे मागणी करतो की कुठेही पंचनामा न करता सरसकट शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये देऊन त्यांचं अश्रू पुसण्याचं काम शासनाच्या माध्यमातून व्हावं. कारण आज शेतकरी मरणाच्या दारावर उभा आहे. होतं न होतं त्यांना मातीत घातलं आणि आज त्याला या निसर्गाच्या दृष्टचक्रात मातीत जाण्याची वेळ निर्माण झालेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या मरणयातना पाहता राज्य शासनाने व केंद्र शासनाने NDRF आणि SDRF सह संयुक्त मदत या शेतकऱ्यांना, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना करावी अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.